नमस्कार मंडळी, आज आपण पालकपासून कमी तेलामध्ये पौष्टिक पदार्थ बनवणार आहोत. हा असा पदार्थ बनवाल तर नक्कीच दोन चपात्या जास्तच खातील. या पद्धतीने पालक केला तर मुले खूपच आवडीने खातात. त्यासाठी मी सर्वात पहिले पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि बारीक कट करून घेतलेला आहे. त्यासोबतच कांदा, टोमॅटो कट करून घेतलेला आहे आणि अद्रक आणि लसूणची पेस्ट बनवलेली आहे. सर्वात पहिले आपण कांद्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. मिक्सरला फिरून घेणार आहे मी कांदा, तसंच टोमॅटो पण मिक्सरला फिरून घ्यायचा आहे. कांदा आणि लसूणची पेस्ट बनवून घेतली की आपण बारीक चिरलेला पालक एका प्लेटमध्ये घेणार आहोत. त्यामध्ये मी एक अर्धी वाटी बेसन घेतलेले आहे. त्यामध्ये मीठ, मिरची आणि लसूण अद्रकची पेस्ट, कोथिंबीर हे सर्व साहित्य एकजीव करून घेणार आहे. हे पालकामध्ये सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचा पदार्थ मिक्स करायचा आहे आपल्याला. यामध्ये मी शिजवून घेतलेला बटाटा बारीक करून मिक्स करणार आहे. त्यासोबतच हळदी आणि जिरे हे मिक्स करून घेणार आहे. हे पाहू शकता, पहिले बटाटो मिक्स करण्याच्या अगोदर मी हे सर्व साहित्य मिक्स करून घेतलेले आहे. त्यासोबत यामध्ये बारीक शिजवून घेतलेला बटाटो ॲड करणार आहे. एक मोठा बटाटा मी शिजवून घेतलेला आहे आणि तो बारीक करून घेतलेला आहे. यामध्ये बटाटा ॲड केला की बाइंडिंग पण खूप छान येते आणि खूपच छान पालकाला पण टेस्ट येते. हे सर्व साहित्य आपण एकजीव करणार आहोत. मीठ हे आपल्याला पालक आणि बटाट्याला लागेल इतपत एवढेच मीठ आपण सध्या यूज करणार आहोत. ग्रेव्हीमध्ये आणखीन मीठ घालायचे आहे, त्याच्यामुळे कमीच मीठ यूज केलेले आहे. आणि सोबतच मी शिजवून घेतलेला वाटाणा यामध्ये मिक्स केलेला आहे. हे मिश्रण एकजीव झालं की एक एका जागी हे सर्व साहित्य करून ठेवायचे आहे. याला पाच मिनिटासाठी तसेच ठेवून द्यायचे आहे. तोपर्यंत आपण एका कढईमध्ये एक ते दीड माप तेल घेतलेले आहे. त्यामध्ये जे जिरे, मोहरी, लसूणची पेस्ट ॲड करून घेणार आहे मी. लसूण थोडासा लाल झाला की त्यामध्येच आपण बारीक केलेला कांदा म्हणजेच पेस्ट त्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. पाहू शकता लसूण थोडासा लाल झालेला आहे. त्यामध्येच आता मी ह्याची ग्रेव्ही, कांद्याची ग्रेव्ही यामध्ये ॲड करणार आहे. पाहू शकता यामध्ये मी दोन ते तीन कांदे घेतलेले आहेत आणि त्याची बारीक ग्रेव्ही करून घेतलेली आहे, ती यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. याला दोन ते तीन मिनिटासाठी कांद्याला छान परतून घ्यायचे आहे. कांद्याचा कलर चेंज झाला की यामध्येच लगेचच मी टमॅटोची पेस्ट म्हणजेच मिक्सरला फिरवून घेतलेला टमॅटो मी यामध्ये ॲड करणार आहे.
पाहू शकता छान टोमॅटो मी मिक्स करून घेतलेला आहे. एक तीन ते चार मिनिटासाठी हे आपण असं शिजवत ठेवायचं आहे, जेणेकरून टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित शिजला जाईल आणि त्याला तेल सुटणार आहे. तोपर्यंत आपण हे पालक आणि पोटॅटोचं मिश्रण केलेलं आहे, याचे आपण छान गोळे बनवून घेणार आहोत. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही गोळे बनवू शकता. पाहू शकता मी एक लिंबाच्या मोठ्या लिंबाच्या आकाराचे मी सर्व गोळे बनवून घेतलेले आहेत. सर्व गोळे बनवून होईपर्यंत आपली ग्रेव्ही छान शिजणार आहे. ग्रेव्ही जास्त शिजली जात नाही, पण तोपर्यंत कांदा आणि टोमॅटो थोडंफार तेल सोडते आणि आपले हे सर्व गोळे तयार आहेत. तोपर्यंत आपण एका चाळणीला तेल लावून घ्यायचे आहे. चाळणीमध्ये याला घ्यायचे आहे कारण आपल्याला वाफेवरती याला वाफळून घ्यायचे आहे आणि वाफ्यावर वाफळण्यासाठी आपण एका चाळणीमध्ये तेल लावलेले आहे आणि त्यामध्ये सर्व गोळे ॲड करून घ्यायचे आहे. आणि हे गोळे आपल्याला बाजूला वाफळून घ्यायचे नाहीत. जे ग्रेव्ही आपण शिजायला ठेवलेली आहे त्यावरतीच आपण हे गोळे वाफळून घेणार आहोत. पाहू शकता बऱ्यापैकी आपल्या ग्रेव्हीला तेल सुटलेले आहे. त्यामध्येच आपण मीठ, मिरची आणि सर्व प्रकारचे मसाले ॲड करून घेणार आहोत. यामध्ये मी तिखट, मीठ, काळा मसाला, गोडा मसाला आणि आंबट मसाला सर्व मसाले मी एकजीव करून घेतलेले आहेत आणि गरम मसाला पण मी घातलेला आहे. तुम्हाला जे हवे ते मसाले तुम्ही यामध्ये घालू शकता. आणि थोडेसे पाणी मी ॲड करून याला परत शिजायला ठेवणार आहे आणि त्यावरतीच मी आपण जे गोळे बनवलेले आहेत ते वाफळायला ठेवणार आहे. पाहू शकता मी ग्रेव्हीमध्ये थोडेसेच पाणी सोडलेले आहे आणि त्यावरतीच मी हे सर्व गोळे सो ठेवलेले आहेत. खाली आपली ग्रेव्ही पण छान शिजणार आहे आणि वरती गोळे पण छान वाफळून निघणार आहेत. बारीक कचेवरती हे सर्व गोळे वाफळून घेणार आहोत आपण. एक ते दोन वेळेस अधूनमधून आपण हे उघडून पाहायचं आहे, आतमध्ये ग्रेव्ही चिटकत नाही किंवा करपत नाही आणि ग्रेव्हीला परतून अधूनमधून घ्यायचे आहे. पाहू शकता ग्रेव्ही आपली खूप छान होत आहे. त्यामध्येच आणखीन थोडेसे पाणी ॲड करायचे आहे आणि गोळे परत वाफळायला ठेवायचे आहेत. दहा मिनिटांसाठी गोळे असेच वाफेवरती वाफळून घ्यायचे आहेत आणि हे सर्व गोळे हे सर्व गोळे वाफेवरती छान शिजून आले की आपण बनवलेल्या ग्रेव्हीमध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे केलेली भाजी खूपच अप्रतिम लागते, नक्कीच एकदा ट्राय करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. गोळे वाफळले चांगले वाफाळलेत का नाही हे पाहण्यासाठी हे पाहू शकता तुम्ही, असे बोटाने पाहू शकता. जर बोटाला पीठ वगैरे लागत नसेल तर यामध्ये सर्व गोळे ॲड करून घ्यायचे आहेत. सर्व गोळे एक तीन ते चार मिनिटांसाठी आपण यामध्ये शिजवून घेणार आहोत. अप्रतिम भाजी होते, नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.